नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता एकदाचा शपथविधीचा मुहूर्त ठरलेला आहे अशी बातमी नुकतीच येते. पाच डिसेंबरला दुपारी एक वाजता आझाद मैदानावर mumbai ला अतिशय थाटामाटामध्ये हा शपथविधी होणार आहे. तत्पूर्वी दोन तारखेला विधिमंडळाचा नेता निवडला जाणार आहे भारतीय जनता पार्टीचा. आता आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे सर. संजीव उन्हाळे सर, आता एकदाचा मुहूर्त ठरलाय आठ दिवसानंतर. आता काय नेमकं maharashtra च्या जनतेला बघावं लागतंय आणि हे राजकारण आता कोणत्या दिशेला चाललेलं आहे? म्हणजे दरेगावला काय चाललेलं आहे, mumbai ला काय चाललेलं आहे आणि दिल्लीला काय चाललेलं आहे?
एकतर असं की तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. निकाल इतका चांगला लागलेला आहे की ऐंशी टक्के मतदान हे महायुतीच्या बाजूने झाले आणि वीस टक्के मतदान हे आघाडीच्या बाजूने झालेलं आहे. म्हणजे जे लोकसभेमध्ये उलट होतं त्याच्यात नेमकं वेगळं चित्र आता आपल्याला यावेळेस पाहायला मिळालं आहे. एवढं होऊनही कसला गाजावाजा नाही. खरं म्हणलं खरं म्हणलं तर घरोघरी जसे रसद पुरवली गेली तसे घरोघरी पेढे पुरवायला पाहिजे होते, पण पेढे काय पण फटाके सुद्धा फारसे वाजले नाही. हे कशामुळे घडलं तर लोकांना हा निर्णय अनपेक्षित होता. अनपेक्षित म्हणजे त्यांना इतकं इतकं यश यश असं होत असेल हे काही त्यांना वाटत नव्हतं. तर आता मात्र या निवड ज्या पद्धतीने ही लांबणीवर चाललेलं आहे सगळं प्रकरण, मध्येच अमावस्या आली, अमावस्यात आता साडेसातीची दशा कुणाला आहे, आता हे दोन अमावस्यामध्ये काय मला माहित नाही, मला काय भविष्यकार नाही, पण मला एकंदर राजकीय जे सगळं भविष्य दिसतंय त्याप्रमाणे दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये महत्वाच्या आहेत. एका बाजूला devendrafadanvis यांनी संघाचा आधार घेतलेला आहे. संघाचा इतका पक्का आधार आहे की तुम्हाला कोर कमिटीची संघाची बैठक उद्या देखील पुन्हा संध्याकाळी होते. म्हणजे या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच व्हावा असा संघाचा आग्रह आहे आणि तसा आग्रह त्यांनी अमित शहा आणि narendramodi यांच्याकडे धरलेला आहे. दुसऱ्या बाजूला maharashtra वर राज्य कुणाचं ठेवायचं, संघाचं ठेवायचं का भारतीय जनता पक्षाचं ठेवायचं, हा देखील मुद्दा कदाचित अमित शहा यांच्या मनामध्ये असू शकतो आणि त्यामुळं अमित शहा देखील ऐन वेळेस या निवडणुकीचा वेगळा चकवा देऊ शकतात असं देखील आहे. आता या निवडणुकीत पहिला आपण मुख्यमंत्री पदाची चर्चा करू आणि नंतर मग त्यांच्यामध्ये मधून मधून शिंदे यांचं महत्व देखील आपल्याला सांगणं आवश्यक आहे.
एक तर गोष्ट अशी आहे की फडणवीस यांच्याबद्दल ते नार नार्केसिस नार्सिसिस्ट आहेत, स्वतःची स्वस्तुती प्रिय आहेत, बाकीचे वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी, त्यांच्या भोवतीचे दरेकर, लाड ही ज्या पद्धतीची माणसं जमलेली आहेत त्याच्याबद्दलही तक्रारी केल्या गेलेल्या आहेत. या मायनर गोष्टी चालतात, पण मेजर गोष्ट अशी आहे की मराठा जो समाज आहे, जो महाराष्ट्रातला बहुजन समाज आहे, या मराठा समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. या दृष्टीने देखील मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये मंथन चिंतन असं चालू आहे. ते चिंतन मनातल्या मनातच चालू आहे. काय माहिती का, ईश्वराच्या मनात काय असेल हे कदाचित भविष्यकार काढू शकतील, पण दिल्लीश्वराच्या मनात काय आहे हे आता फक्त अमित शहा आणि narendramodi यांनाच माहिती. पण काहीतरी शिस्त आहे, काहीतरी चलबिचल आहे, ही गोष्ट मात्र कुठल्याही राजकीय निरीक्षकाच्या सहजपणे लक्षात येईल अशी आहे. कारण अगदी कुणालाही महत्व यायला लागले. मुरलीधर मोहोळ यांना महत्व आलं आणि त्यांच्या भोवती मोहोळ जमलं लोकांचं. एवढं कशाला, मेघना बोर्डीकर ज्या अगदी पडता पडता निवडणुकीत निवडून आल्या त्यांचं देखील नाव मुख्यमंत्री पदामध्ये घेतलं जातं. म्हणजे इथपर्यंत सगळी हद्द केली. आणि त्यातल्या त्यात आमचे रावसाहेब दानवे यांचं देखील नाव या चर्चेमध्ये आलं. म्हणजे मला तर असं वाटलं कदाचित की राजस्थानच्या राज्यपालांना बोलावून परत इथं मुख्यमंत्री मुख्यमंत्री करतात की काय, इथपर्यंत या चर्चा आता चाललेल्या आहेत. पण दुसरी बाजू अशी आहे की फडणवीसांना इतक्या सहजपणे कडेला सारणं हे सोपं नाही. कारण फडणवीसांचे सगळे चेले चपाटे म्हणण्यापेक्षा त्यांनी ज्यांना उमेदवारी दिलेली आहे तेच उमेदवार सगळे निवडून आलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये फडणवीसांचा खरोखरच खूप मोठा वाटा आहे. फडणवीसांनी ही निवडणूक अतिशय म्हणजे मोठ्या कौशल्याने लढलेली आहे आणि ती कौशल्य त्यांनी आपलं पणाला या निवडणुकीमध्ये लावलेलं आहे. त्यामुळं त्यांचं यश हे झाकण्यासारखं नाही. आणि पक्षश्रेष्ठीच्या मनामध्ये तर नेहमी करता चमत्कार करण्याची भावना असते, जो त्यांनी राजस्थानमध्ये केला, मध्य प्रदेशमध्ये कसा केला, त्या पद्धतीचा चमत्कार महाराष्ट्रात घडेल काय अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. पण मला असं वाटतं की ते महाराष्ट्रामध्ये इतकंसं सहज शक्य होईल हे मला वाटत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदे यांची हिंमत इतकी कशी वाढते हो, म्हणजे यात एकशे बत्तीस वरून यांना पाच जागा मिळाल्या, एकशे सदोतीस झाल्या, ह्यांचे देखील सत्तावन्न आता आहेत. तर हे सत्तावन्न जरी कडेला राहिले तरी देखील चालू शकतं, काही फरक पडू शकत नाही. परंतु त्यांना एक असं आहे की जो कधीही न फुटणारा पक्ष shivena त्यांनी फोडला, shivena फोडल्यानंतर, त्या shivena फोडल्यानंतर maharashtra मधला मार्ग मोकळा झाला. इतका मार्ग मोकळा झाला की आता ते एकशे सदोतीस पर्यंत पोहोचले. आणि ज्यांना त्याची बक्षिसी म्हणून तर त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद जे राहिले ते म्हणजे shivena फोडून ते बाहेर आले, ती हिंमत त्यांनी दाखवली म्हणून त्यांना हे करण्यात आलं. परंतु आता एका अर्थानं ती त्यांना डोकेदुखी देखील ठरलेली, कारण ते म्हणतात की जे सख्खा मी लाडका भाऊ आहे आणि मग माझे मम्मीच ती रॅलिंग पॉइंट आहे, तोच गेम चेंजर निवडणुकीमध्ये राहिलेला आहे आणि मीच त्याच्यातला कारणीभूत आहे, तेव्हा मला फक्त अडीच वर्षापुरतं कसं मोजतं, अजूनही थोडंसं मोजा. किंवा त्यांना थोडीशी फूस देखील भाजप नेत्याकडून देण्यात आली असावी. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, पडीस घ्यावे पडून राहावं अन पालथावे, अशी एक म्हण आहे, फार रेअर अशी म्हण आहे, पडीस घ्यावे आणि पालथावे. त्याप्रमाणे पडीस घ्यावे म्हणून ते दरेगावला निघून गेले, पडून राहिले तिथं राजकीय आजारपणामध्ये, आणि पालथावे. आता ते पाय पालथतील सांगतायत. म्हणजे कालपर्यंत ते गृहमंत्री पदाची मागणी करत होते, आज अर्थमंत्री पद सुद्धा त्यांनी मागून टाकलं. म्हणजे आता जे एवढं थोडं अजितदादाच्या हातात होतं ते सुद्धा पद मागलं. म्हणजे आता प्रश्न असा निर्माण झाला, दोन कोण आणि तीन कोण, आता अशी पुन्हा स्पर्धा सुरू झाली. एक कोण हा तर पुन्हा प्रश्न वेगळाच, हा गोंधळ तर वेगळाच चालू आहे. त्या दोन आणि तीन मध्ये गोंधळ आता सुरू झालेला आहे. तेव्हा वर्चस्व कोणाचं चांगलं राहील याच्यावर, या मंत्रिमंडळावर, याची ही वर्चस्वाची लढाई सध्या चाललेली. आणि ही लढाई मला असं वाटतं की पाच तारखेला याला इतिश्री देणं हे सरकारला महत्व आहे. आता फडणवीसांसमोर जे पर्याय आहेत ते पर्याय कोणते आहेत, तर त्यांना एक तर राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाऊ शकतं. म्हणजे आता या दोन तीन राज्याच्या निवडणुका झालं की नड्डांच्या ठिकाणी फडणवीसांची वर्णी त्या ठिकाणी लावू शकतात आणि खरंच त्यांची ती देखील लायकी आहे. इव्हन असं की त्यांना दोन हजार एकोणतीसचा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून देखील जाहीर केलं जाऊ शकतं, कारण दोन हजार एकोणतीसला हे कोणीच राहणार नाही, त्यांची पंच्याहत्तरी झाली, कुणाची काय झाली, तर ते त्या देखील देखील त्यांना उमेदवार म्हणून पुढं, म्हणजे त्यांचं पुढचं भविष्य हे उज्ज्वल आहे. फडणवीसांना कमी लेखण्याचा किंवा फडणवीसांना कोणती गोष्ट त्यांची उणी बाजू आहे असं दाखवण्याचा हेतू नाही, तर फडणवीसांचं भवितव्य हे खरोखरच भारतीय जनता पक्षामध्ये उज्ज्वल आहे. आणि ते काही पाशी हे नाही, ते म्हटले की जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, त्याच्यामुळे जे भारतीय जनता पक्षाचे अक्षरशः शिलेदार आहेत. परंतु आता कसं झालेलं आहे की या निवडणुकीच्या रेसमध्ये एकनाथ शिंदे यांचा यांच्याबद्दल इतकी सहनशीलता जी दाखवण्यात आलेली आहे, ही सहनशीलता दाखवण्यामागे खरा उद्देश काय आहे? म्हणजे त्यांना गृहमंत्रीपद दिलं जाईल का? खरं म्हणजे गोपीनाथ मुंडे जेव्हा होते तेव्हा गृहमंत्रीपद उपमुख्यमंत्र्याकडे होतं, पण नंतर हे गृहमंत्रीपद इकडं हायजॅक करण्यात आलं. तेव्हा आता हे काय याच्याबद्दल निर्णय घेतील हा निर्णय मला असं वाटतं की श्रेष्ठींच्या हातात आहे आणि एकनाथ शिंदे कधीही आपलं महत्व सोडणार नाही. तोपर्यंत ते जोपर्यंत त्यांना आश्वासन मिळत नाही तोपर्यंत ते दरेगावहून हलणार नाही. दरेगाव हे त्यांचं चांगलं ठिकाण आहे, तिथं मस्तपैकी ते हे झालेले आहेत. अर्थात त्यांना देखील काही गोष्टीचं प्रेशर आहे, म्हणजे काही एक दोन तीन मंत्री असे आहेत जे संभाजीनगर जिल्ह्यातले एक जण आहेत, नंतर आपल्या मागचे आरोग्यमंत्री आहेत, यांना घेऊ नये अशी पक्षांची मागणी आहे की त्यांचे उद्योग खूपच हे आहे. पण त्या छोट्या फार थोड्याफार मागण्या ह्या काही फार महत्वाच्या नाही. या रेसमध्ये महाराष्ट्राच्या बाहेरचे दोन व्यक्ती जास्त हे आहेत. एक तर नितीन गडकरी. नितीन गडकरी नेहमी करता मला काही मुख्यमंत्री होण्याची अभिलाषा नाही असं म्हणत असतात, पण ऐन वेळेस जर संघाने एक दुसरी दुसरा माणूस म्हणून जर ठरवलं तर नितीन गडकरींचं नाव देखील पुढे येऊ शकतं. जर पहिल्या नावाला जर कन्फर्मिटी नाही मिळाली तर दुसरं नाव कन्फर्मिटी म्हणून त्यांच्याकडे राहू शकतं. विनोद तावडे यांची देखील शक्यता आहे, पण ती तशी तुलनेने कमी आहे, कारण नुकतीच त्यांची दोन राज्याच्या प्रमुखपदी नियुक्ती झालेली आणि ते पक्षामध्ये योग्य आहेत. याच्यामध्ये बिहाइंड the curtain एक ओबीसी चेहरा देखील आहे, तो म्हणजे आपल्या मराठवाड्याच्या नेत्या पंकजा मुंडे यांना मंत्रिपद तर निश्चित मिळेल, कारण यावेळेस महिलांना चार पाच महिलांना तरी चांगलं स्थान मिळेल मंत्रिमंडळामध्ये अशी चित्र दिसत आहे. त्याच्यामध्ये पंकजा मुंडे सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतात. परंतु याच्यामध्ये एकनाथ शिंदे पुढे यांचा प्रॉब्लेम असा आहे की आपल्या घराच्या बाहेरचा एखादा डेप्टी सीएम द्यावा का, तर तो डेप्टी डेप्टी सीएम नाकापेक्षा मोतीजड असा होऊ नये, म्हणून शिंदे यांच्या समोर मोठं आव्हान आहे की डेप्टी सीएम प्लस गृहमंत्रीपद घ्यावं का काय करावं, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. याच्यामधले एक आणखीन एक महत्वाचा मुद्दा असा आहे की महानगरपालिकेची निवडणूक उंबरठ्यावर आहे, तेव्हा महानगरपालिकेची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये शिंदे यांचा वापर करून घ्यायचा आहे सगळ्या पद्धतीने, तर तो वापर करून घेण्यासाठी सुद्धा शिंदे यांना एक डार्क हॉर्स म्हणून कशा पद्धतीने वापरलं जाऊ शकतं ते देखील एक भारतीय जनता पक्षाची वेगळी नीती असू शकते. तर या सगळ्या प्या म्हणजे याच्यामध्ये असं दिसतंय की एकनाथ शिंदेना सोडून भारतीय जनता पक्षाला सरकार हे बनवायचं नाही. एकनाथ शिंदे यांचं पूर्ण समाधान करूनच त्यांना मंत्रिमंडळाची निर्मिती केली जाईल, तेव्हा आधी रुसवा शिंदेचा काढला जाईल आणि मग फसवा फसवीचे गेम हे भाजपमध्ये चालू लागतील.
यामध्ये मराठा फॅक्टर खरोखरच एवढा डॉमिनंट आहे का, का तसं चित्र निर्माण करण्यात आलं आहे? जरांगे हा फॅक्टर या निवडणुकीमध्ये त्या तुलनेने खूपच कमी महत्वाचा असा ठरलेला आहे, म्हणजे त्या दृष्टीने. तर हे जे आहे हे सगळं लक्षात घेऊन या भारतीय जनता पक्षाची जी मुख्य आखणी आहे ती आखणीतली स्ट्रॅटेजी मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. काय झालेलं आहे की पश्चिम बंगालमध्ये पस्तीस वर्ष कम्युनिस्ट पक्षांचं राज्य होतं. तेव्हा कम्युनिस्ट पक्षांच्या वतीनं त्या ठिकाणी एक कन्सेप्ट जन्माला आली, त्याचं नाव आहे पार्टी सोसायटी. पार्टी सोसायटी म्हणजे काय, तर तो तिथला समाज आहे, तो समाजच आपल्या कह्यात करून घ्यायचा आणि पक्ष तोच राहील. म्हणजे असं आहे की अक्षरशः गाव पातळीपासून ते वरच्या पातळीपर्यंत जिथे तिथे कम्युनिस्ट नेमायचे आणि एकनिष्ठ नेमायचे. त्याच्यामुळे कम्युनिस्टांची ही राजवट आपल्या कह्यात ठेवल्यामुळं, आपल्या ताब्यात ठेवल्यामुळं, समाजालाच आपल्या ताब्यात ठेवल्यामुळं त्या ठिकाणी ती राहील. हेच मॉडेल संघाने गुजरातमध्ये आणलं. नरेंद्र मोदींनी हे स्थान मागवलं आणि नरेंद्र मोदींचं हे पार्टी सोसायटी हे मॉडेल सक्सेसफुल ठरलं. आजही बघा की गुजरातमध्ये खालच्या थरापासून ते वरच्या थरापर्यंत हे सगळं मॉडेल हे व्यवस्थितशीर वर्कआउट होत आहे. हेच मॉडेल संघाला आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये राबवण्यामागे ही घटिका योग्य आहे का याचा अंदाज अदमास घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तीन फॅक्टर महत्वाचे आहेत. एक तर लीडर, केडर आणि परिवार. आता या ठिकाणी संघाचा भारतीय जनता पक्षाची लीडरशिप चांगली आहे, त्याच्यामध्ये त्यांचं केडर चांगलं आहे तयार झालेलं आणि त्यांचा परिवार तर पसरलेलाच आहे सगळा. म्हणजे तुम्हाला काल जसं सांगितलं की त्यांचा परिचार परिवार वेगवेगळ्या कारणात. दुसरं की ऑर्गनायझेशनल त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते पक्क आहे, संघ परिवार पक्का आहे. महाराष्ट्रामध्ये अडचण अशी आहे की शाहू, फुले आणि आंबेडकर यांचा विचार या महाराष्ट्रामध्ये इनग्रेन झालेला आहे, तो मुरलेला आहे, रुतलेला आहे. आणि या विचारावर संघाची विचारसरणी किंवा या भारतीय जनता पक्षाची विचारसरणी करून हा समाज ताब्यात घ्यायचा का, घेता येईल का याच्याबद्दल सध्या मोठ्या प्रमाणावर चिंतन चालू आहे. आणि त्या सगळ्या या कृतीची पहिला जो परिपाक आहे तो तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये दिसलेला आहे. जेव्हा यांनी एकशे एकोणपन्नास पैकी एकशे बत्तीस जागा जिंकल्या, म्हणजे जवळपास आपण समाजाचा बराचसा घटक आपण काही यात घेतलेला आहे, हे जवळपास संघाने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये दीनदयाळ उपाध्याय यांनी संयुक्त विधायक दलाच्या नावानं सात राज्या राज्यामध्ये संघटन उभं केलं, त्यांच्यावर टीका झाली. एकोणीसशे सत्याहत्तर ला बरोबर दहा वर्षांनी जनता पार्टीचा एक्सपेरिमेंट केला गेला. त्याच्यानंतर सातत्यानं भारतीय जनता पक्षानं eighty nine, ninety six, ninety eight, ninety nine युतीचं राजकारण केलं. पण ह्या सगळ्या राजकारणाला छेद देऊन दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत अविरतपणे भारतीय जनता पक्षानं आपला अश्वमेध हा चालू ठेवला. त्या ठिकाणी राम मंदिर असो, आर्टिकल थ्री सेव्हन्टी असो, ते आपला तलाक तलाक तलाकचे ट्रिपल तलाकचाही असो, हे सगळे जे त्यांचे अजेंडा होते हे अजेंडा त्यांनी पार पाडले.
आत्ताच विधेयक
आणि चौथा अजेंडा त्यांचा जो आहे तो या maharashtraमध्ये अविरतपणे राज्य करण्याचा आहे. तेव्हा हा मोठा हेतू साध्य करण्यासाठी फडणवीस कामाचे ठरतील की त्या ठिकाणचा बहुजनाचा चेहरा कामाचा ठरेल, याबद्दल याबद्दल भारतीय जनता पक्षाचा विचार चालू आहे. आणि या विचाराचा परिपाक आपल्याला दोन तारखेच्या बैठकीमध्ये दिसणार आहे. पण devendrafadanvis यांना रिप्लेस करणं हे पक्षाला सहज साध्य नाही, ही गोष्ट लक्षात ठेवून एकंदर राजकारण काय आकार घेतं हे पाच तारखेच्या शपथविधीमध्ये आपल्याला कळेल.
उन्हाळे साहेब, म्हणजे तुम्ही जे पार्टी सोसायटीचं जे उदाहरण दिलं कम्युनिस्टांचं पश्चिम बंगालमधलं, आणि निदान मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा अति उजवा आणि ते अति डावे म्हणा, तर निदान हे उजव्यांनी डाव्यांची ती तरी गोष्ट लक्षात घेतलेली आहे.
हम्म.
म्हणजे ही पक्षीय हुकुमशाही एक प्रकारची, म्हणजे वन नेशन वन इलेक्शन आणि आता वन पार्टी असं होतंय का काय अशी भीती वाटायला लागली, भीती वाटायला लागलेली आहे लोकांना, बरोबर?
वन पार्टीच करायची त्या पाऊल आहे.
हा, तर बरं, आता तुम्ही त्यासाठी सुरुवात म्हणजे आता सुरुवात तर खूप झालेली आहे. मला दोन प्रश्न तुम्हाला असे विचारायचे आहेत, ते वेगवेगळे तुमच्या निवेदनानुसार. पहिला प्रश्न असा आहे की ही जे वन पार्टी किंवा ही जी प्रवृत्ती आहे, आणि तुम्ही सांगितले की ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसच्या ते त्यांचा तो प्रयत्न दिसून आलेला आहे. आणि परवा तुम्ही बोलत असताना निवडणूक आयोगामधली जी आकडेवारी आहे, जी अगदी गुप्तचर खात्याने सुद्धा सांगितलेली आहे, त्याच्यानंतर ते अर्थमंत्री, विद्यमान अर्थमंत्री केंद्रातल्या त्यांचे जे पतिराज आहेत परकला प्रभाकर, त्यांनी देखील ते सांगितलेलं आहे. बाकीचं तर त्याच्यावर अजून चालू आहे की ते शहात्तर लाख मतं वगैरे. म्हणजे मग त्या वन पार्टी सोसायटीसाठी हे सगळं केलं गेलंय का, म्हणजे याची शंका आपण घेऊ शकतो का तशी? आणि दुसरा प्रश्न, हा
एक असे की त्यांना एक पक्षीय राजवट आणायची, या पक्षीय राजवटीला विरोध करणारे ते आमचे विरोधक.
हम्म
त्याच्यामुळे आज विरोधकांची जी अवस्था झाली आहे त्याच पद्धतीने ठिकठिकाणी निर्माण होणारा विरोध हा मोडून काढण्यात येईल.
हम्म
म्हणजे तुम्ही पश्चिम बंगालचंही मॉडेल डोळ्यासमोर ठेवा आणि गुजरातचंही ठेवा, या पद्धतीने त्यांना या राज्यामध्ये पुढचा राज्य शकट चालवायचा आहे. आणि आता त्याला वन पार्टी सोसायटी, याला जे मराठीमध्ये मी असं म्हणतो की समाजांकित असा पक्ष करायचा, सगळा समाजालाच अंकित करून टाकायचं, समाजाला कह्यात घ्यायचंय, ताब्यात घ्यायचं, या अर्थानं ते म्हणायचं. आणि त्या दिशेने पावलं आता आपल्या उंबरठ्यावर आलेली आहेत आता. म्हणजे आता काही आपण त्याच्यापासून दूर आहेत किंवा आता पळून जायला वाव आहे असं काही नाही, आता हे झालेलं आहे. ही जसं एका बाजूला झालंय तसं ह्या सोसायटीच्या बळकटीकरणासाठी मंत्रिमंडळ कसं असावं, मुख्यमंत्री कसा असावा, एक कशी रचना असावी याच्याबद्दल फार असं इन्ग्रेन करून म्हणजे खोलवर जाऊन चिंतन हे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या ऑर्गनायझेशन मध्ये चालू आहे.
म्हणजे बघा, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन जरी झालं तरी आज रशियाचं जे चित्र आहे, पुतीनशाही जी चालू आहे, म्हणजे तशी इकडं भारतामध्ये मोदीशाही रुजते, वाढते किंवा तसा प्रयत्न होतोय का? कारण की ह्या ह्या इलेक्शनमध्ये तर ते दोनशे चाळीस वर ते त्यांना उत्तीर्ण व्हावं लागलं. आता ह्या दोन कुबड्या घ्याव्या लागल्या की चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या. मग आता मी जो दुसरा प्रश्न तुम्हाला विचारणार होतो की तो या संदर्भात, आता ही कुबड्या घेऊन हे मोदी झिरो झिरो तीन असं हे सरकार आलेलं आहे, आता maharashtraच्या राजकारणामधले जे एक आता नेते स्थिरावलेले आहेत त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे आणि ते आता नाराज आहेत. आता एकनाथ शिंदे यांचे सत्तावन्न आमदार निवडून आलेले आहेत, त्यांची बार्गेनिंग पॉवर आता वाढलेली आहे, परंतु इकडं बहुमत असल्यामुळे त्या बार्गेनिंग पॉवरला फार काही असं महत्व नाहीये. तरी देखील तुम्ही जे सांगत होता की त्यांना का एवढं त्यांची दखल घेतली जाते एकनाथ शिंदेची, तर अनेकांना असं वाटतंय की दिल्लीमध्ये जे कुबडे म्हणजे गरज आहे ते बहुमत टिकवण्याची, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे तेरा खासदार आहेत, म्हणजे तो सुद्धा विचार केलेला असावा, त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कसं आहे की दिल्लीमधलं त्यांचे जे सरकार आहे हे बऱ्यापैकी स्थिर आहे. म्हणजे त्यांनी ज्या कुबड्या घेतलेल्या आहेत त्या कुबड्या इतक्या लवकर त्या त्यांच्यापासून हलतील अशी मुद्दा नाही. त्यांना मूळ मुद्दा असा आहे की maharashtraमध्ये जे म्हणजे पोपटाचा प्राण कशामध्ये, त्याप्रमाणे या राज्याचा प्राण हा mumbai आहे आणि mumbai ची अर्थरचना ही ही त्यांच्या दृष्टीने जास्त महत्वाची आहे. लक्षात घ्या की गुजरातेतला पक्ष जेव्हा आपल्यावर वर्चस्व मिळवतो तेव्हा हे तर थोडंसं गणित तर पाहणारच ते, या बाकी इतिहास आणि भूगोल नाही पाहणार ते. तेव्हा या गणितामध्ये लक्ष घाल घालून त्यांना mumbai मध्ये महानगरपालिकेमध्ये कसा शिरकाव करता येईल हा त्यांचा मुख्य उद्देश येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आहे. लांबच्या काळामध्ये मग सरकार टिकवणं किंवा न टिकवणं ह्या दुसऱ्या गोष्टीत, म्हणून त्यांना शिंदेची गरज आहे. आणि दुसरं असं की ते शिंदे जरा त्यांच्या विचारसरणी ही कशी आहे की आपल्या जशी भारतीय जनता पक्षाला आकार देता येईल त्या पद्धतीची आहे. अजित दादा जे आहेत हे त्या विचारसरणीचे नाही, त्यांची विचारसरणी वेळोवेळी डोकावते. म्हणजे बाबा आढावांकडे सुद्धा ते जाऊ शकतात, कारण त्यांना या सगळ्या गोष्टीबद्दल, या maharashtraच्या चळवळीबद्दल, maharashtraच्या सगळ्या अस्मितेबद्दल त्यांना कल्पना आहे. त्यामुळं ते मित्र म्हणून ठीक आहे, परंतु एकंदर चित्र बदलण्यासाठी ते कामाचे नाही. म्हणून त्यांना आपल्याला यांना हे असणं गरजेचं आहे, एकनाथ शिंदे अशी त्यांची गरज आहे. एकनाथ शिंदेना कडेला सारून ते करणार नाहीत ही गोष्ट खरी आहे, पण हा गुंता लवकरच सुटेल. गुंता सुटेला म्हणजे गुंता निर्माणच कुणी केला हा मूळ प्रश्न आहे. त्याच्यामुळे गुंता सोडणं हे त्यांना सहज शक्य सहज शक्य आहे. फक्त त्यांचं इप्सित ते कसं साध्य करतात, म्हणजे वेगवेगळ्या त्यांची जी सोंगट्या ठेवण्याचं सारी पाटावरच्या, ते त्याच्यावर त्यांचं ते अवलंबून आहे.
नाही, आता बाबा आढाव यांना आता सगळेच भेटले, sharadpawar भेटले, uddhavthackeray जाऊन भेटले, जयंत पाटील भेटले, संजय राऊत भेटले, अजितदादा पवार भेटले, हे सगळेच आता भेटलेले आहेत. आता ईव्हीएम विरुद्धचे जे काही जन आंदोलन उभं राहू शकतं, आता ते कितपत राहू शकतं आणि त्याला अर्थातच आता की याला सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे की ज्यावेळेला तुम्ही पराभूत होता त्यावेळेला सांगता की ईव्हीएम मध्ये गडबड आहे, हे असा खेळ काही इथं चालणार नाही असं सांगितलेलं आहे. त्याच्यावर काही फारसं काही बदल होतील असं काही चित्र नाहीये. तरी देखील एक जन आक्रोश म्हणून ती काही नोंद म्हणजे जे जे आक्षेप वाटतात आहे त्याच्याबद्दल लोकांच्या भावना रस्त्यावर उमटण्याची जास्तीत जास्त चिन्ह आहेत. आता आता प्रश्न आपला या क्षणाला असा आहे की तुम्ही मुख्यमंत्री कोण, म्हणजे ते बरेच चकवा देणारे काही, म्हणजे तो प्रश्न जो आहे तो कठीण प्रश्न आहे आणि तो कठीण प्रश्न अगदी अधिक महाकठीण करण्यामध्ये पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शहा हे दोघं आहेतच. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला, तुमचं एकूण जे विवेचन होतं सगळं, तुम्ही विस्तार जे विश्लेषण जे केलेलं आहे की मुख्यमंत्री आता संघाचा होणार की भारतीय जनता पार्टीचा होणार, हा तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि आपण खूप म्हणजे व्यवस्थित ते सगळे उदाहरणं देत सांगितलेलं आहे. माझी दर्शकांना विनंती की आपल्याला जे वाटतंय ते बिनधास्तपणे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, आपलं मत लिहू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला ही चर्चा आवडलेली आहे तर इतरांना इतरांपर्यंत ती पोहोचवा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण तटस्थ भूमिकेतून वेळोवेळी चर्चा करत असतो. तर धन्यवाद उन्हाळे साहेब.
Thank you.